शकता खूप पाऊस आहे ॲक्च्युली. पाऊस आणि घाट आणि मराठी सॉन्ग
आळंदीला चाललोय.
जोरात.
तो आता आम्ही आळंदीला चाललोय.
आता डिक्लेअर नको करू, मी अजून नाही केलं डिक्लेअर. बस बस CNG. पाऊस खूप आहे बाई, थांबलो, भूक लागली झुणका भाकर. तर फायनली मंदिराच्या इथे आलोय. नमस्कार मित्रांनो, तर माझ्या मागे बघू शकता खूप पाऊस आहे ॲक्च्युली.
पाऊस खूप
पाऊस आणि घाट आणि मराठी सॉन्ग अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तुम्ही बघू शकता खूप पाऊस चालला आहे. आणि तेच नेहमीप्रमाणे आमचे सारथी. आज ॲक्च्युली मी मागे बसलो आहे रिलॅक्ससाठी, कारण की काल नाईट होती म्हणून झोप नाही झाली. म्हटलं रेस्ट करेल मागे आरामात. चालेल, पुढे भेटूया आता. तर खूप हां, तर एवढं क्वालिटी का रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे,
दिसतच नाही. ओके, मी किती छान दिसते.
हां रेकॉर्ड आहे हा
चल, मी येऊ शकते आता. ओके, सो आता आम्ही आळंदीला चाललोय.
जोरात.
तो आता आम्ही आळंदीला चाललोय.
आता डिक्लेअर नको करू, मी अजून नाही केलं डिक्लेअर.
नाही, आम्ही आळंदीलाच चाललोय.
अरे पण डिक्लेअर काय करते? हे रेकॉर्ड मी करणार आहे कंटिन्यू.
सो आम्ही खूप एन्जॉय करतोय. पाऊस बघा, पाऊस.
आता CNG भरतोय. <laughs> आता पाऊस नाही, CNG वालो का दर्द.
आता CNG भरतोय. So it's a great day to start.
he line आली, Line आली.
Let's go.
CNG वाल्यांचा त्रास हाच आहे. इथे आमचे काका गायडन्स देताना. ॲक्च्युली खूप रेकॉर्ड आहे का
तो रेकॉर्डिंग होते की नाही?
होते. तर ॲक्च्युली खूप दिवसाने ब्लॉग बनवतोय मी, ऑलमोस्ट 2 महिन्यानंतरून. आज ॲक्च्युली 19 जून 2025 म्हणजे पालखी सोहळा आळंदीचा. तर जस्ट जातोय ज्ञानेश्वर माऊली यांचा.
आळंदीला ज्ञानेश्वर माऊलीचं.
तर आमची सारथी नेहमीप्रमाणे, सारथी हो सारथी,
नाही नाही, बरोबर नाही, परत बोल.
ओके. तर आमच्या नेहमीप्रमाणे हे जे आमचे सारथी,
Yes, I am the one.
do you know the meaning of Sarathi?
Sarathi, Sakhi. I don't know about Sarathi.
No. Sarathi
No.
<laughs> She don't know meaning of Sarathi. And जर मी हिला सारथीचा मिनिंग सांगितलं ना, ही क्लिप डिलीट होईल.
Delete.
म्हणजे driver.
I am the driver. बंद झालं.
नाही, चालू आहे.
स्क्रीन कसं बंद होतं? चीटिंग आहे.
CNG. पाऊस खूप आहे आणि CNGसाठी थांबलो होतो. बघू नंतर पुढे काय कसं काय. पाऊस जबरदस्त आहे. I hope पुढे पाऊस नको लागायला जास्त.
लागेल.
हां,
रेनी सीझन.
अरे पण पाऊस
नाही, बरोबर नाही आला माझा फोटो ना.
अरे नाही, शॅडो पण एवढं कलर नाही आहे. ठीक आहे, म्हणजे नॉर्मली मला आवडलं बघ.
कॅमेरा आहे.
अरे मी काय करू?
तर अरे बाबांनो, एका छत्रीत तिघं तिघं चाललेत लोक, काय समजतील?
आता फोटो आणायला काढ.
गाईज, आम्ही चालले टीम हॉर्टन्सला जिंदगीत पहिल्यांदा.
आम्ही आळंद ए असं बोललो का? ए काट.
अरे हे बोलतो का?
नाही, काय कटबीट नाही जिंदगीत
अरे
यार, जिंदगीत पहिल्यांदा तू चालली जिंदगीत पहिल्यांदा.
पहिल्यांदा. हा,
आम्ही ना आमामध्ये काय घेत.
काय माहिती मला.
तर नॉर्मली आता आलो कॉफी घ्यायला. कोणती कॉफी घेणार आहे? कोणती कॉफी?
गाडी पोचवलं.
काय घेतली? घेऊन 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 एक हॉट कॉफी घेतली. आणि त्याच्या तुम्ही कुठे पण या, तुम्ही कुठे
मला मध्ये असायला पाहिजे कारण की माझ्याकडे छत्री आहे.
टिम हॉर्टन्स.
पण या, मला नाही माहीत.
जा.
आईचा खो तुमच्या, मी भिजलो तुमच्या भेंडी भिजलो सगळा.
कशाला भिजते यार खरंच एवढ्या पावसात? ती भिजली काय?
घेऊन घेऊन एक हॉट कॉफी घेतली बस, बाकी काही नाही.
चहा नाही आणली?
मला नाही, इकडे चाय नव्हतं, पुढे चाय बघू. We are a tea person actually. Tea माझा स्पेक्स नसल्यामुळे मला जास्त काही रीड नाही दिसतच नव्हतं. म्हणजे एक पर्टिक्युलर
बापरे बाप.
डायमेन्शन म्हणजे टाईमच्या हिशोबाने म्हणजे हे झालं. स्पेक्स ॲक्च्युली माझा पडला आहे, तर
पडला.
त्यामुळे मला रीड करता येतच नव्हते की काय होतं. तर ज्योतीने I think hot coffee घेतली ना, हॉट चॉकलेट.
हॉट चॉकलेट.
आणि फ्लेवर कोणता? हेझलनट.
ना, नॉर्मल.
बाय the way, ही कोणती कॉफी आहे?
अरे उतरू नका रे.
हा रे, नाही नाही, हे शॉपचं नाव काय आहे?
हॉट चॉकलेट.
शॉपचं नाव काय आहे?
Tim Hortons.
Team हॉटेन्स. बघूया टेस्ट कशी आहे.
तर बघू एवढं उतरून
मला तरी फोन वाजतोय. तुझा नाही वाजत आहे.
कोणती टीम हॉटेल्स, टीम हॉटेल्स बघूया.
टीम हॉटेल्स.
टीम हॉन्टिंग.
कोणती टीम?
हां, बघूया टेस्ट कशी आहे. बाय the way,
Sandeep बोलेल बोरमिटा.
बोरविटापेक्षा चांगली आहे.
अरे ॲक्च्युली बोनविटासारखी आहे.
बघितलं बघितलं बघितलं.
अरे ॲक्च्युली बोनविटा आहे.
मग चाय पिणार आहे.
तू चल जाऊ दे आता, थांबू नको.
ठीक आहे, जास्त खूप चॉकलेटी चॉकलेटी आणि थोडं स्वीट आहे.
हा बघ पेक्षा तर चांगलं आहे.
कशी होती बघती?
ठीक होती, मी दिसतच नाहीये, मी इथे इथे.
दिसते.
ठीक होती. ओके ओके, मला नाही आवडली.
काही घेऊन घेऊन एक घेतलं, ते पण हे घेतलं, ठीक आहे. आणि जो व्यक्ती बोलतो मला शुगर कट करायचं आहे, तो एवढं शुगर पितोय.
दोष
वा,
ठीक आहे, असं सुट्टीला चालतं यार.
धर धर धर.
It's a break.
अरे ती गाडी चालवते रे संदीप.
नाही, तिथे ठेवायला आहे ना जागा.
ते असेल ना कुठेतरी पुढे पेट्रोल पंप.
मग तेच आलं ना डायरेक्ट. बाय थांबलो, भूक लागली, झुणका भाकर खातोय. कसं आहे ज्योती? कसं आहे?
तर फायनली म्हणजे आम्ही आळंदीला उतरलोय, जस्ट आता जातोय तिथे मंदिराकडे. माझा थोडासा हुलिया मी चेंज करणार आहे.
भाविकांनी इंद्रायणी नदीपात्रात स्नानासाठी खोलवर पाण्यात जाऊ नये. पाण्याची पातळी वाढत आहे. आपण आपली काळजी घ्यावी. इंद्रायणी नदीचे पाणी पिण्यायोग्य नसल्याने इंद्रायणी नदीचे पाणी पिऊ नये. भाविकांना सूचना देण्यात येत आहेत की इंद्रायणी नदीच्या पाण्याने धोक्याची पातळी ओलांडली असल्याने कोणीही स्नानासाठी नदीपात्रात जाऊ नये. भाविकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे तसेच पोलिसांच्या सूचनांचे पालन करावे. इंद्रायणी नदी घाटावरील बंदोबस्त करत असलेले अधिकारी व अंमलदार यांच्यासाठी सूचना. पाण्याचा प्रवाह वाढला असल्याने नदीपात्रात कोणत्याही भाविकांना कोणत्याही कारणासाठी उतरू देऊ नये.
तर फायनली मंदिराच्या इथे आलोय. दुधी फुल प्रोटेक्शन, बट खूप मोठे आहे
काय प्रोटेक्शन नाही सगळं.
बाई खूप. समोरच ज्ञानेश्वर महाराजांची समाधी मंदिर आहे. पुढे इकडे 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 साईडला आहे पहिलं. 2 मिनिटं 2 मिनिटं लगेच घ्या आणि चला.
आत नाही जाऊन देत.
तर फायनली म्हणजे ॲक्च्युली दर्शन नाही, म्हणजे ॲक्च्युली आज काय आहे की आज पालखी निघणार आहे.
काय फायनली
तर पालखी निघणार 4 वाजता, तर त्याच्यामुळे खूप आतमध्ये गर्दी आहे. तर ते ज्ञानेश्वर महाराजांची समाधी म्हणजे पादुका वगैरे करणार. काल तुकाराम महाराजांची समाधी, सॉरी तुकाराम महाराजांची पालखी गेली पंढरपूरला, म्हणजे वारीकडे गेली. आता फक्त इंद्रायणी नदी तुम्हाला दाखवतो, खूप भरली आहे आज.
बनवलं 300 रुपये रूम.
हो, एक मिनिट. तर फायनली आता मी निघतोय मुंबईकडे. माझं आळंदी हे झालं आहे ट्रिप वगैरे. तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.